महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब यांचं बारामती या ठिकाणी विमान अपघातामध्ये दुःखद निधन झालेलं आहे. अजित पवार साहेब यांचं अशा प्रकारे जाणं हे सबंध महाराष्ट्रातील त्यांचे चाहते आणि महाराष्ट्रातील जनता यांच्यासाठी अत्यंत क्लेशदायक अशा प्रकारची घटना आहे. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने अजित पवार साहेब यांना मी अत्यंत भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. अजित पवार साहेब हे श्रमिक जनतेच्या बद्दल, शेतकऱ्यांच्या बद्दल जे प्रश्न होते ते सोडवण्यासाठी नेहमीच मदत करत असायचे. सत्तेवर असताना आणि विरोधात असताना सुद्धा त्यांच्या अशा प्रकारे मदत करण्याच्या स्वभावाचा अनुभव चळवळीच्या अनेक कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे. आमच्या चळवळीने सुद्धा तो घेतलेला आहे. नुकताच ऊसाची पहिली उचल ही तीन हजारापेक्षा जास्त मिळाली पाहिजे यासाठी जे मराठवाड्यात आंदोलन झालं त्यावेळी सात कारखाने हे नोकेन करत बंद करण्यात आलेले होते. तो प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा त्यांनी आपला शब्द खर्च केला, मदत केली आणि मध्यस्थी करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न त्यांनी केला. अकोले विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्याबरोबर एकत्र काम करण्याचा योग आमच्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना आलेला होता. त्याचप्रमाणे नुकतंच जे कर्जमाफीचं आंदोलन झालं त्याच्यामध्ये माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब आणि माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्र्यांबरोबरची बैठक झाली. त्यात सुद्धा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल त्यांनी अत्यंत सकारात्मक भूमिका घेतलेली आम्ही पाहिलेली आहे. त्यांच्या अनेक आठवणी आमच्या सर्वांच्या मनामध्ये ताज्या आहेत. त्यांचं असं जाणं आम्हा सर्वांना अत्यंत वेदना देणार आहे. महाराष्ट्राच्या तमाम श्रमिक जनतेच्या वतीने मी या नेत्याला भावपूर्ण अशा प्रकारची श्रद्धांजली अर्पण करतो.